Home Minister! कोण आलंय बघ. Home Minister! शाळेला उशीर होतोय. Home Minister! आज कामवाली बाई पण नाही आली. Home Minister!
खात जा की जरा, किती बारीक झालाय. अर्ध नाही, पूर्ण नाव घ्या.
सुजाता लोणवकर. सासर माहेरची संदीपरावांचं नाव घेते नाही.
जोरदार टाळ्या वाजवायचे त्यांच्यासाठी. 5 ग्लास काढले का? चल की बाबा, झोपलास का काय?
আমি তোমাকে ভালোবাসি.
अय्यो, कुठं आणले भैया? कसा आहे, सुकून आले का तुझं? या लवकर, चला पुढे या. या लवकर, चला. पूर्ण पूर्ण लावायचंय, चला. अजून लावायचंय जोरात. लाव, चालू ठेव, चालू ठेव. नाही नाही, पूर्ण लावायचं सगळं. आता ही काजळ लावायचंय, काजळ.
हा भार सोसना, जड झाले पिक्यावानी. अंगात ज्वार भरले तुझ्या पिरतीचं पाच पाणी.
मारायचं, सोडायचं नाही, घट्ट मारायचं, सोडायचं नाही. सगळ्यांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. उभं राहून टाळ्या झाल्या पाहिजे. उभं राहून, जोरात. सांगायचं आहे, लक्षात घ्या, तुम्ही जसे मायालेकी असतात तसंच सासू सुना आहेत. याच्यामध्ये तुमचं जर कोण तुमच्याला भांडण लागत असेल, कधी काय होत असेल, तर एकमेकांना माफ करायचं आहे आणि असं दिलखुलासपणे घट्ट मिठी मारून कायमस्वरूपी तुम्ही राहायचं आहे. मी देवी चरणी प्रार्थना करतो की तुमच्यातलं प्रेम दिवसेंदिवस वाढत राहो आणि असं तुम्ही एकमेकांना सांभाळून.
संसार पुढे न्यायचा आहे. हा, कसं वाटतं ना? बस, हा, बरं वाटलं. घ्या बोलून घ्या.
राहुल निनाद आले भाऊजी, सन्मान करण्या वहिनींचा, जीवा भावाच्या सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा. विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा. राहुल निनाद आले भाऊजी, सन्मान करण्या वहिनींचा, जीवा भावाच्या सख्या ही लढती, हा मान पैठणी जिंकण्याचा. विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा. हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण.
I love you म्हणायची. I love you सांगितलं. I love you.
बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताची.